नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहोत मावळ माती यूट्यूब. तरी मित्रांनो, आज सौ दीपाली दीपक हुलावळे आयोजित भव्य चक्री बैलगाडा स्पर्धा वाकसई मावळ येथे होत आहे. तरी आपण या स्पर्धेची काही क्षणचित्रे पाहणार आहोत. तरी चला पाहूया मावळ माती यूट्यूबवर बैलगाडा शर्यत.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
म्हणजे आपण पाहत आहात मावळ माती यूट्यूब. तरी मित्रांनो, मावळ माती यूट्यूबवर आपण पाहत आहोत बैलगाडा शर्यत.
कल्याण यांचा मथुर बैल या ठिकाणी मथुरचा मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी आयोजन आगमन झालेलं आहे. आणि त्या प्रित्यर्थ या ठिकाणी खऱ्या अर्थानं कार्ला खडकाळा जिल्हा परिषद गटाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अधिकृत उमेदवार बीड जिल्हा परिषद सदस्य आदरणीय सौ दीपालीताई दीपकांना हुलवडे, सीएमआरडी सदस्याने माझे सरपंच ग्रामपंचायत कार्ला यांच्या वतीनं कुमार रणवीर दादा राहुलभाई पाटील यांचा सर्व मित्र परिवार सर्वांचं या ठिकाणी मनापासून मनपूर्वक स्वागत, हार्दिक असं अभिनंदन.
आणि या ठिकाणी आजच्या यात्रा उत्सवाचं या ठिकाणी मुख्य आकर्षण, ज्या बैलाने खऱ्या अर्थानं अडिवले कल्याण नगरीचं नाव बेंजोड क्षेत्र असो, त्याचप्रमाणे घाटावरती तीन फेऱ्याचं गट मैदान असो, अनेक घाटामध्ये अनेक शर्यतीमध्ये ज्या बैलानं आपल्या पणाच्या जोरावरती कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडिवले कल्याण यांचं नाव लौकिक केलं, असं या ठिकाणी महान भारत केसरी हिंद केसरी मथुर बैल, या मथुर बैलाचा सन्मान या ठिकाणी आमच्या जीवनात सहकारी मित्रांनी नाशिक जिल्ह्यातील प्रसिद्ध उद्योगपती फैजल सम्राट आपले जीवनात सहकारी मित्र ऋषीभाऊ पेटारे सर्व मित्र परिवार लागून या ठिकाणी गाडा बैला साहेब उपस्थित.
काढतो काढतो. मित्रांनो, आज राहुलभाई पाटील यांचा मथुर आज आई एकवीरा देवी शक्तिपीठ पायथा मंदिर येथे अ, आलाय. आज अ, या वाकसई अ, फाटीवर मथुर आला होता. आज तिथून आज आई एकविराच्या दर्शनासाठी अ, मथुर अ, आला.
भवानी गालकीच्या नदीची आई माऊली.
देवीचा घाट. बाबू, ए दादा.
मग कोणाला फोटो काढून देणार?
दोरा ना दोरा त्याला. दादा दादा एक.
मित्रांनो, बैलगाडा शर्यत हा व्हिडिओ आव आवडल्यास व्हिडिओस लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.